शिखांचे पहिले गुरू गुरूनानक यांची आज 555वी जयंती. आजचा दिवस गुरूनानक प्रकाश उत्सव म्हणूनही साजरा केला जातो. गुरूनानक यांचा सध्याच्या पाकिस्तानमधल्या नानक साहिब इथे 1469 साली जन्म झाला. गुरूनानकांच्या जयंतीनिमित्त जगभरात शीख बांधव प्रभात फेरी काढतात, तसंच धर्मग्रंथाचं पठण केलं जातं. यानिमित्त मोठ्या प्रमाणावर लंगरचंही आयोजन केलं जातं. कुणीही उपाशी पोटी राहू नये म्हणून कोणत्याही जात, धर्म, पंथ न पाहता या लंगरमध्ये प्रत्येकाला जेवण दिलं जातं. भारतात अमृतसर आणि नांदेड इथल्या गुरुद्वारांमध्ये नानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गुरू नानक जयंतीनिमित्त नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारात आज विशेष पूजा, शबद कीर्तन आणि अरदास करण्यात येत आहे. आज सकाळपासूनच शीख बांधव गुरुद्वारा इथे दर्शनासाठी येत आहेत. नांदेड इथला हा श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारा परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. तसंच परिसरात विद्युत रोषणाईही करण्यात आली आहे. भाविकांसाठी विशेष लंगरचं आयोजन करण्यात आलं असून रक्तदान शिबिर आणि अन्य उपक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. गुरू नानक जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.